हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी जाणार आहे माझ्या माहेरी. आश्र्विनीच्या बाळाला पण भेटायला जायचं आहे आणि मिस्टरांना जायचं आहे सपनाच्या गावाला यात्रा आहे, तर तिकडे जाणार आहेत ते. म्हटलं तिकडूनच जाणार आहे, मग मी पण तिथं थांबते आणि ते यात्रा करून येतील. मग तिथून आल्यावरती मला पुन्हा घे इकडे घेऊन येतील. तोपर्यंत मी आश्र्विनीच्या बाळाजवळ थांबन आणि मम्मीची त्यांची पण भेट होईल. आणि यश घेऊन जाणार आहे आम्ही सोबत. अनुष्का आणि तनू जाणार आहे यांच्या मामाच्या घरी. त्यांचं मामाचं घर पण इथं संगमनेरला आहे, तर त्यांना दोघींना तिथं सोडणार आहे. आणि आता सकाळचा नाश्ता करतोय. नाश्ता झाला का मग निघणार आहे. तर इकडे मिस्टरांची चालू आहे सासरवाडीला जायची तयारी, तुम्हाला दाखवते. तर इकडे चालू आहे मिस्टरांची सासरवाडीला जायची तयारी.
शर्टाला इस्त्री मस्त, म्हणजे केस काळे वगैरे केलेले, हे की नाही, डाय केले केसांना,
हां, हम्म मेहंदी वगैरे सगळं लावून झाले. आणि माझं तर काहीच नाही ना मेहंदी ना.
चिंचोली नव्वद एक किलोमीटर आहे.
हा
मस्त पैकी हे केले.
हा, त्या पोरगी पाहिलं चालले तुम्ही एवढं नटून थटून.
चिंचोली इथून आहे.
जावं लागतं सासरला, पाहायला चाललंय ना.
मग बापा
बाळाला पाहिलं चालले काय माझ्या मावशीच्या? असं आहे का?
मग
दादाला कळलं.
बाळाला बघायला चाललंय.
हम्म. आणि यश आज यशला यायचंय तर उठून बसलाय.
ताना आता उठली आता.
पण तू आता उठली. कसं वाटलं मग कालचं पाणी खेळून? पडलं ना आज आजारी
रंगपंचमी चांगलं पाणी खेळलं,
आणि रातभर का ना ते? हा का ग, रात्रीच कम कणत होती?
मग पाणी खेळून
अनुष्का अजून झोपलेलीच आहे. आणि उठण्या पाहिजे तिच्या अंगावर तर दोन दोन तीन तीन टाकलंय गरमीच्या, कोण टाकलंय एवढ्या?
चालू दीदीचं काम आहे.
तनु झोप झाली का नाही मग? झाली का?
कालची रंगपंचमी चांगली जोरात आणली.
तरी तनु म्हणत होती आम्ही गावाला लय मजा करतो म्हणे.
हा ना.
हा
अरे काल तुम्ही लक्षात नाही आणलं, ते माईला आपलं सपनाला त्यांना यायचं होतं, सपना मावडीला यायचं.
मग तुम्हाला म्हणलं होतं त्या दिवशी त्यांना आणा, नाही तर मग यांना तिकडं नेऊन सोडा. तुम्ही ऐकलं नाही.
मी
तर इकडे चहा झालेला आहे माझा. आणि इकडे बटाटे उकडायला टाकले. आज बटाटे पराठे पाहिजे नाश्त्याला.
तर सकाळी सहा वाजल्यापासून उठलेली बाई, आता वाजले जवळ साडेआठ, तरी अजून स्वयंपाक व्हायना.
सहा वाजता उठलेली नाही आज मी. आज रविवार आहे.
मग किती वाजता उठली? किती वाजता उठली?
साडेसातला उठले.
काय बोलू, साडेसहाला उठलोय आपण. झाडझूड केलेली, बाहेरचं अंगण वगैरे झाडलं, पोर्च झाडला.
मग तरी म्हणत्या तरी म्हणत्या त्या बाईचा आवरण सहाला सहाला उठून तरी अजून स्वयंपाकच चालू आहे.
हा मग आता आंघोळी बांघोळी झाली मग
बाकीचे काम राहते नाही का?
झाले. आता माझी आंघोळ झाली का आपल्याला उरकायचे पटापट.
स्वतः आवरलं काय? माझं तरी तेवढं तरी आवरलंय.
हा माझे झाले आता इस्त्री.
बटाट्याचे पराठे करावं म्हणजे चपात्याच कर, चपात्याच कर.
तर आता चपात्या हा टिफिन करून ठेवायचा मुलांना आणि मुलं जाणार आहे मामाच्या घरी आमच्या. तर इकडं बनवलेले बटाटे उकडून घेतलेले, बटाट्याची चटणी बनवायची.
हम्म. पराठे करायचे होते पण तुम्ही म्हणले चपात्या कर, मग चपात्या करते.
तर सुरेखाचा प्लॅन होता पराठे बनवायचे. आज माहेरी जायचे तर उरकले पटकन लवकर.
हम्म.
हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे संडे. तर आज सकाळी सकाळी
तर आज मिस्टरांना सुट्टी आहे. सुट्टी नव्हती पण घेतली आज.
आणि आज जायचे साडूच्या जत्रेला, सपनाच्या गावाला जायचे, चिंचोलीला जत्रेला.
हा, आणि आज
तर सुरेखा सुरेखाला पण यायचे आश्र्विनीच्या बाळाला भेटायला आम्हाला.
आणि आज दोघं मायले का मॅचिंग मॅचिंग आहे बापले.
आणि दादून मी मॅचिंग मॅचिंग आहे आज. तर आता उरका पटापटा निघायचे.
सेम आहे शर्ट खरं.
आता सर्वांचं आवरलेलं आहे.
हा ना, फोर व्हीलर असती तर सगळेजण गेलो.
तनूला आणि अनुला तनूला आणि अनुला आता मामाच्या तिकडे घरी सोडतो आणि दादू आम्ही तिघं निघतो आता.
हम्म. पण आवडलं तो.
तर चला
तर निघालोय आता आम्ही आणि मी माहेरला चालले, हे त्यांच्या सासरवाडीला चालले आणि मी तिथंच थांबणार आहे आता. आता काही दोन चार महिने येणार नाही हा.
चालले तर चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
बर का तनू,
हा हा
आणि
मी ना दोन तीन महिने येणार नाही. तुम्ही दोघींनी मस्त आवरायचा इथं जमन ना.
हा.
आणि
पण आम्हाला सुट्ट्या लागणार आहे.
हा काय म्हणला दाद्या?
तसं पण आम्हाला आता पंधरा बारा दिवसांनी सुट्ट्याच लागणार आहे.
हा का बारा दिवस काय करशाल मी नसल्यावर मग इथं?
सॉरी, वीस दिवस.
आणि मी नसल्यावर काय करशाल मग इथं? हम्म?
करेल काहीतरी शाळेत जाऊन.
हा का, चला तर आता निघालोय. यश पण निघालाय आणि आता वाजले नऊ, साडेनऊ वाजले. आम्हाला आज साडेआठ वाजताच निघायचं होतं पण आ
नाही, इथं थांबू का मम्मी? तू बोलली ना यश निघाला नाही, इथं थांबू का मग?
नको थांबू तू, चाल आमच्या सोबत, कारण हा जरा आहे ना त्यांच्या फुडी करीत राहतो, त्याच्यामुळे याला घेऊन जायचंय, नाही तर याला पण ठेवायचं होतं. पण आता निघालोय आम्ही आता. तर पोचलोय आम्ही आता. मम्मीचं चालू आहे कपडे धुवायचं काम अजून.
माझे चाललंय.
हा आज जरा पाणी आलंय ना.
पाणी आलंय सुरेखांचे आत्ताच आले.
हा अजून घरात पोचायचंय, बाहेरच्या बाहेर चालू आहे इकडं.
आपण दोघी मॅचिंग मॅचिंग.
आज आपण खरंच मॅचिंग आहे का? सांगितलं नाही एकमेकीला नाही. चालू आहे आता प्रियांकाचा व्हिडिओ कॉल. कसा आहे? आ अगं अचानक ठरवलं आम्ही, अचानक. काय नाही चॅप्टर बाई, तू येणार आहे पाडव्याला? मी पाडव्याला नाही येणार. हा इकडं झोपलंय बाळ, बाळ मस्त झोपलं बाई.
हा ना, हा इकडं पप्पांचं चालू आहे जेवण. पप लय गरमी आहे ना. हे फॅनला जरा पप्पा काहीतरी नवा फॅन घ्यावा ना जरा, नवा फॅन घ्यावा ना, गरम नाही व्हायचं.
हा लय पळत होतो.
आमचा फॅन लय पळतो, त्याच्यामुळेच गरम होत नाही का, लय पळतो म्हणून.
हम्म.
हा ना. दोन दाजी तिकडे गेले का वावरात?
इथून आपण
हा
तुम्ही इथून आले ना,
हा, ही वावी मार्गी आलो आम्ही.
मग वावराजवळ आले ना
व नाही नाही, ती कमान नाही का तिथून, त्या कमानीतून आलो. ते मंदिर नाही.
शहाजापूर मधून.
हा शहाजापूर आले. ड्युटी लावली इकडं आता पप्पांनी. पप्पा जेवण करतात ते. पप्पा म्हणले जा थोड्या दुकानात.
टीव्ही बंद करा,
आणि यांचं तुम्ही मम्मी म्हणली पावडे आणायचे का? मग काय खायचं?
टीव्ही बंद करा ना तो.
हा पावडे आणायचे का मम्मी म्हणली? मग काय खायचे?
आवड आणले ना.
परत आणायचे गरम गरम. मस्त झोपलंय.
काय काय बुक्याच्या घरातून आले ते काय जाऊन कोंबड्या खायचं, कोणी काय खायला विचार सुद्धा नाही घे.
अहो त्यांनी नाश्ताच नाही केला ना. काय बोला त्या?
हा? मला खावाच लागेल आता.
तुम्ही बिना नाश्ते तुम्ही बिना नाश्त्याचे राशन का?
दादा चल. काय
मला नाही गॅरंटी.
काहीच नाही खायला त्यांनी.
हा का?
मी नाही खात जरा एवढं सकाळी.
ते डायटिंग वाले काय ना.
आज एक एक वाजता जेवण राहतं कम्प्लीट.
हम्म आता काय तुम्ही दोघे एका ताटात बसा द्या,
अरे चल दे तुमच्या.
बसा एका ताटात. ए दादा घे ना खाऊन. दादा मी आले होते बाई भात खाऊन.
हा.
ते मध्ये कोळपडी नाही थांबणार, खायला नाही.
हा हा काय पडलं?
अखरच खायला भेटत नाही. एक वाजता जेवण. ते पापा नुसतं पंधरा पंधरा घेतो जरा ना जरा ते पा ते पा
बरं आहे ना, तेवढीच बॉडी कमी होईल थोडी का हो?
चार तीन किलो कमी झालं डायरेक्ट.
वजन कमी झालं आता.
मग बरं आहे ना, शेप मध्ये दिसत. तू जेवली? इकडं बाळ झोपलंय.
आता घे तुमच्या मोठी त्यांना खायला भेटलं नाही तर
कांदे
कांदा आणू कांदा? कांदा आणू का?
नाही आणले
चालतं बरं, दोन वाजता जेवण झालं.
कांदा तुम्हाला आणू का हो कांदा?
पोरगी रडायला लागली.
पोरगीने आज मी आले तर फार झोपूनच घेतलंय बाई.
तुला आवडत नाही भाऊ.
तिला
हम्म
माणूस नाही आवडत तुला.
तिला वाटलं मावशी आले आता काय झोपून मस्त.
पाहिलं माझ्याकडं आणि झोपून घेतलं पर काय पण किती बाहेर झोपली.
हो बरोबर.
ती आता दुपारपासून
सुरका बसली जेवायला. सासूबाई चालू आहे इकडे दोन भांडे.
हा?
सुरेखा जेवते इथं. आम्ही चाललोय जत्रेला सपनाच्या. निघू का सुरेखा मग? काय येते तू?
लवकर या. नको आता पप्पा म्हणजे थांब.
सुरेखाची मज्जा आहे. अंडा बिंडा इकडं धुणं धुवायचं काम. दादू काय बघतो काय?
नळाला पाणी आलंय धबधबा.
दादू हेल्प करतो काय आजीला?
दादू घ्यायचं मग.
पप्पा चालले आता जत्रेला. पप्पा कपडे बिपडे बदलायच नाही का?
कुठं
जत्रेला नाही जायचं का?
एवढा दादा सोडून जाते का आता? गेले का मालाच्या गाडीवर राहिलं ना आपण.
आहे ना आता, बसन ना मग तो.
मग तुम्हाला होऊन जाईल.
आणि मग आम्हाला काय झालं होऊन जायला?
कपडे बदलून या आता. कपडे बदलून.
पप्पा ते कुठे आहे?
ठीक आहे.
नवीन आयडिया दिली तुम्हाला.
हे थांबले काय?
तुम्हाला पाच पाच रुपये कमी करून लावला बा, पंचवीस रुपये लावला.
इकडे आहे ना.
त्यामुळं
तर आता मम्मी गेली घरी अश्विनीकडे आणि मी दुकानात बसली आल्यापासून.
मिल्क शेक कितीला आहे?
मिल्क शेक कशी झाली मग जत्रा?
जत्रा एकदम मस्त झाली.
आता जत्रातून आले ना, आले आले टिंग.
उन्हातून आलं मग थोडस जरा.
हा ना पप्पा दुकानात बसल्या तर रोज
हम्म. दिला त्यांच्याकडं.
कुठे? हा का दिला का?
ते काय आता रोज नाही चालू, रोज चालूच आहे आपल्याला.
घे ना का?
हा हे रोज चालू आहे ना.
हा.
तू सांग काय काय खाल्लं?
खाल्लं असेल काय तर.
याने लय सामान म्हणलं का? दाद्याने पण गिराईक केलं. दाद्या म्हणतो
हा, केलं. आजी बोलत होती.
चलो इकडं.
आजी त्या कोणासोबत बाईसोबत बोलत होती तर मी केलंच गिऱ्हाईक.
हा का?
बरं. पाच लिटर मसाला आहे.
आता माल
अजून काय आणायचं का?
अं, दादा आता
मी घेतली लस्सी.
हम्म?
हा पाय दुखायला लागला.
पाय का
बसा ना.
पाय दुखत राहिला माझा मोबाईल.
आजी तू तू आजी तू आता मी ठेवला आणि आता तू
पप्पाने घेतली लस्सी. नाही हे काय ताक, ताक घेतलंय ताक.
मी गिऱ्हाईक केलेला आहे.
यांचं चालू आहे अजून काय सांगेल.
मम्मीला सांग आधी.
हा तर आल्यापासून बाळ झोपलेलं होतं, त्यामुळे तिला काही घेताच येत नव्हतं. आता ती उठली तर तिच्यासोबत खेळते. आणि जत्रेला जायचं होतं सपनाच्या घरी, पण पप्पा म्हटले की इथंच थांब दुकानामध्ये. आणि मग पप्पाला जायचं होतं, मग पप्पा गेले आणि सगळे गेले, तिघंजण गेले. मी इथंच थांबले दुकानावरती पप्पांच्या. आणि चला आता व्हिडिओ इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.